तर हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला माझ्या घराजवळ मी छोट्याशा जागेमध्ये काय काय लावलेलं आहे ते मी आज दाखवणार आहे. आता इकडे मी आमच्या घराच्या पाठीमागे छोटीशी जागा उरलेली होती, त्या ठिकाणी मी एक पपईचं झाड पण पहिले लावलेलं होतं. तर त्याला बघा तुम्ही किती पपई आलेले आहे, त्यातलं काही पिकलेलंसुद्धा आहे. तर हे बघा, त्यानंतर इकडे भोपळ्याचे वेल लावलेले होते. त्यानंतर इकडे कोथिंबीर आहे, पालक लावलेला होता, बटाटे लावलेले, भिंतीला खेटून आम्ही बटाटेसुद्धा लावलेले. हा कारल्याचा वेल आहे, त्याला छोटे छोटे कारलेसुद्धा यायला लागलेले आहे. तर हे बघा वेल बी किती भारी मस्त. आम्ही पपई पपई जिथे आहे त्याच्यावर तो काढून दिलेला आहे. तर हे बघा, आपल्या झाडा आपल्या घराच्या साईडला जी छोटे जागा आहे त्या छोट्या जागेमध्ये आपण कसं ॲडजस्ट करायचं, छोटे छोटे आपल्या भाजीपाला कसे लावायचे. तर इथे हे बघा, याला कारलं पण छोटंसं आलेलं आहे. त्यानंतर इथे हे बघा वांगे लावलेले आहे मी. हे वांग्याला पण छोटे छोटे वांगे यायला लागले आहे. हे बघा वांगे, हे पण एक वांगे लागले, त्याला पण छोटे छोटे फळं यायला लागले आहे. तर माझ्या घराची छोटीशी जागा आहे, त्या जागेमध्ये कसा वापर करायचा जागेचा आणि आपले नॅचरल भाजीपाला कसा उगवायचा तो मी आज इथे उगवलेला आहे. त्यानंतर इथे मी लसूण लावलेला आहे. हा लसूण तुम्ही बघू शकता तर किती भारी झालेला आहे. नंतर मिरच्या होत्या, हे मिरच्याचं पण रोप लावलेलं होतं. इथे हा ओवा टाकलेला आहे. हे बघा, तुम्हाला थोडं जवळून दाखवते. हा ओवा आहे, तो आता दाट दाट उतरलेला आहे. आणि ही बघा आमची घराची भिंत आहे ही. इथे पण आम्ही पपाया लावलेले आहे. हे बघा इथं. त्यानंतर मी एक आंब्याचं झाडसुद्धा लावलेलं आहे. छोट्या जागेमध्ये कसे मी झाडं ॲडजस्ट केलेले आहे तर तुम्ही बघू शकता. हे इथे झाड, आंब्याचं झाड पण आंब्याचं झाडसुद्धा डोके इतकं झालेलं आहे. हे बघा. नंतर त्याखाली मी कांदेसुद्धा लावून दिलेले आहे. आता इकडे हे पपईचं झाड आहे, तर बघू शकता किती उंच गेलेलं आहे. त्यालासुद्धा पपया आलेल्या होत्या, तर ते आम्ही खाल्ल्या आहे त्यातल्या पपाया. तर ही बघा, ह्या छोट्याशा जागा, जेवढी आमची जागा आहे ती मी तुम्हाला दाखवते. बघा, इथून एवढी जागेत आम्ही सर्व भाजीपाला पिकवत असतो. पहिले पण मी वांगे लावले होते, खूप वांगे आले होते, मिरच्या पण खूप साऱ्या मिरच्या निघते. एवढ्या एवढ्या जागेमध्ये मी नॅचरल भाजीपाला पिकवत असते.
तर बघा जवळून दाखवते थोडेसे. बघा वांगे मगाशी दाखवले मी. हे बघा हे भोपळेसुद्धा लावले, हे छोटे छोटे दिसत आहे ना, हे भोपळे आहे. त्यानंतर इथे एक छोटीशी पपई, जास्त पण हाईट नाही तिचे, पण तिला खूप साऱ्या पपया आलेल्या आहे. तर हे आमचे छोट्याशा घराजवळचे हे मी तुम्हाला छोटेसे बगीचा दाखवला. हे बघा याला अजून भरपूर सारे फुलं आलेले आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा का हे आमच्या घराजवळचं गार्डन कसं आहे. आणि हे बघा इकडे कांदे लावलेले होते मी, हे कांदे आहे, रोप होतं, रोप लावून मी ते कांदे लावलेले होते. इकडे हळदीचं झाड आहे. आणि हा असं छोटंसं गार्डन आमचं हे आहे. तर आवडलं असेल तर सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर इथं ह्या मिरच्या होत्या, यालासुद्धा खूप साऱ्या मिरच्या येऊन गेल्या, तर मी त्या मिरच्या तोडून घेतल्या होत्या. हे बघा हे आमच्या छोट्याशा जागेमधले हे छोटंसं गार्डन कसं वाटलं नक्की सांगा. बघा पालकसुद्धा आहे, पालक पण किती भारी झालेले आहे बघा.
अग्रवाल.
हे बघा आमच्या घराची भिंती, त्या साईडला आमचं घर आहे. आणि त्यानंतर एक चिंचेचं झाड आहे आमच्या घराच्या त्या साईडला. हे बघा चिंचा पण खूप आलेल्या आहे.